नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आता सध्या पाऊस चालू झालेला आहे. पावसामुळं आमची थोडीशी धावपळ होती सगळ्यांची. एकतर पाणी नाही म्हणून आपण थोडंसं हे करतो आणि पाणी आलं की परत म्हणतो पाणी आलं, पाऊस आला. तर कुठलीच गोष्ट माणसाला खरंच सहन होत नाही. नाही उन्हाळा, नाही पावसाळा, नाही हिवाळा. पण सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि ज्या ज्या वेळेस जी जी गोष्ट व्हायची ती होणारच आहे. आणि आता थोडंसं वातावरण गरम आहे सकाळी आणि संध्याकाळी पाऊस येतोय. तर म्हणचाल ताई इकडं झोळी कशाची आहे? तर इथे एक पाहुणा आलेला आहे माझ्याकडं आणि ह्या झोळीत आहे, तो झोपलाय आणि मी त्याला झोका देते इकडं, कारण खूप वर्षांनी माझ्या घरामध्ये झोळी बांधलेली आहे. कारण मी असं माझ्या दोन्ही मुलांची झोळी बांधायचे, रोहन आणि रोहित. ते पण झोळीशिवाय झोपलेच नाहीत कधी. तर ह्या झोळीमध्ये ना <laughs> एक खूप छानसं पिल्लू आहे झोपलेमध्ये. <laughs> आणि आता आंघोळ घातले त्याला. पण तुम्हाला मी सांगते आंघोळ घालताना काय माझी परेशानी झाली, बापरे बापरे. आता खूप वर्ष झालं मी पायावरती आंघोळ नाही घातलेली आणि त्याला घातली पण आंघोळ आणि तो झोपलाय आता व्यवस्थित. आणि त्याची मम्मी करते आंघोळ तिकडं आणि बाहेर कामं चाललेले आहेत बाकीचे. काय झालं? मोटर बंद झाली ना? तर पाणी तर सारखं 5-5 मिनिटाला मोटर चालू बंद करावी लागती. मोटर बंद केलेली आहे. ऊन आहे थोडंसं आता. चूल आमच्या आज थंडगार आहे, कारण चुलीवर अजून काही केलेलं नाही आहे. थोडाफार स्वयंपाक झालेला आहे. आजी लोकांचा नाश्ता झाला आहे, शिरा करून दिला होता आज. आणि बाहेरून पण काही थोडंसं येणार आहे त्यांच्यासाठी जेवण. एक दादा घेऊन येणार आहेत, वाघोलीला राहतात. ते म्हटले हम लेके आएंगे दीदी, उनके लिए थोडा बहुत कुछ बना के खीर हो, तर ते घेऊन येणार आहेत. आपण काय करणार आहोत, मोत्याला एका हॉटेलमध्ये देणार आहोत. दादा मागत होते, तर ते म्हटले ताई तुम्हाला जर द्यायचं असेल तर सांगा, कारण आम्ही ह्याला घेऊन जातो. तर मग याला आम्ही देणार आहोत एका ठिकाणी चांगल्या, म्हणजे त्याला तिथं राहायला पण आवडेल आणि त्याची काळजी पण घेतील. कारण 3-3 4-4 कुत्रे म्हणजे मोठे झाल्यावर त्रास होतो पुन्हा, नाही का. आणि हा आहे तसा चांगला, पण आधीच जुली लुशी आहे आणि हा मोठा झाल्यावर पण हा त्रास देणार, इकडं तिकडं पळत जाणार. त्याच्यामुळं ह्याला बाहेर देणार आहे कुणाला तर.
हा.
काय चाललंय?
काय स्वयंपाक चाललाय.
बघा कुमार मॅडम आज तुमच्या बोलताना हा
पीठ मारे तेल न्यायला आली. तेल न्यायला चपाती करा.
चपात्या करायच्यात, तेल पाहिजे.
हा. हा.
आंघोळ वगैरे व्यवस्थित झालं का?
आंघोळ केली मी, सगळ्यांनी आंघोळ केली.
सगळ्यांनी आंघोळ्या केल्या?
हा.
होय. पाणी येते का बरंचसं आता?
हा, होतं ते दोन दोन तांबे घेतले, दोन दोन टाकले त्यांनी.
धुणं पण धुवून टाकलं.
हा, माझं राहिलं, मी म्हटलं शेवटी मग.
तुझं तेवढं राहिले का?
चपात्या झाल्या.
तुझं धुणं धुवून टाक ना तेवढं मग जरा.
चपात्या काढतात ना.
करू चपात्या, पण तेवढं धुणं पटकन धुवून टाक ना, ऊन लय कडक आहे, वाळल.
हा.
हा
थोडंच आहे.
जा मग,
जा.
जा धुणं धुवून टाक. आल्या आमच्या मंदाई आल्या. काय कसे विचारले डोकं जरा तेल लावून विचरा.
ते जायचं.
हां हां, जरा नीट डोकं विचरावं.
वशित. हा.
गाऊन छान घातलाय, परत ते गाऊन बदललेला धुवून टाकला का जरा?
हाय दुसरं.
धुतलाय का निर्मळ? बदललेले कपडे पिशवीत ठेवायचे, धुवून ठेवायचे.
भरायचे नाही. ठेवायचे.
तुम्ही काय करता, आंघोळ करता आणि ह्यांना इतका आळस आहे ना, हे कपडे तसेच पिशवीत ठेवून देतात.
नाही.
पण तसे ठेवायचे नसतात पिशवीत कपडे. धुतल्याशिवाय बॅगमध्ये कपडा ठेवायचा नाही.
नाही.
आपले आपले कपडे आपले आपण स्वच्छ ठेवायचे. हा, तर उद्या कुठेतरी बाहेर जायचं तुम्हाला फिरायला.
हो.
छानपैकी सगळ्यांकडे आहेत ना गाऊन वगैरे?
गाऊन आहे. हा, नवीन गाऊन.
नवीन गाऊन आहे ना अंगावरचे पण?
तो झाडच काढला.
हा
झाड गाऊन गेला तर काढला काल.
काढला पावटळीनं.
हा. हा.
आणि हा पण गाऊन नवीनच आहे तुझा. आणि तो दुसरा एक दिला ना काल मी सगळ्याला, तर ते घालून आपल्याला मस्तपैकी कुठं जायचंय?
हा, हो, हाय हाय. फिरल्या.
हा, फिरायला पण जाणार आहे आम्ही उद्या. आणि उद्या बघाच तुम्ही कुठं जातील आजी लोक. वत्सल आजी, काय चाललंय? बसलाय? मस्त मस्त, काय नाही, हवेला बसायचं, काय नाही, छान आहे उलट. हे आमची झाडं शेणाने सारवलेलं नाहीये जरा, म्हणून कसं दिसते.
थांबा.
हां जा जा, केस सोड आणि डोक्यातला गुत्ता वगैरे काढून व्यवस्थित विचार.
हा.
हां, रात्री इकडून असं गळत होतं, इथं थोडंसं काहीतरी करून घ्यावं म्हणते.
इथं.
इकडचा वसाडा येतोय आणि हे जे अंथरून पांघरून ठेवलेलं आहे आजी लोकांचं ते भिजतंय सगळं, म्हणून इथं काहीतरी करावं म्हटलं. आणि ह्याला सगळ्यालाच आहे ना पावसाच्या आधी आहे ना मला काय करता येईल असं वाटतंय की आतमध्ये पाणी येणार नाही. रात्री काय झालं, खूप असं घाई गडबड झाली. काय झालं कला, त्यात आजी का मागं सरकली?
नाही, आंघोळ केली तुझी.
छान छान छान, काय मस्त घाला उन्हाला टावेल घाला. मी आले तरी काय झालं, आपली कामं आपण करायची. काय चाललंय सुशीला मावशी? आवरा आवरी. मंगल मावशी, अक्का आंघोळ झाली का? भंडारींची आंघोळ झाली? आमच्या भंडारींचे पाय बघा जरा सुजलेले आहेत, कारण आमचे भंडारी उठत नाहीयेत, बसत नाहीयेत अजिबात. अजिबात म्हणजे त्यांचं बसणं आहे, उठत आणि बसत नाहीत म्हणजे त्याच्यातला एक शब्द मला काढायचा आहे, बसत नाहीत. खूप बसतात जाग्यावर मांडी घालून, खुर्चीवर पाय खाली सोडून बसतायत आणि त्याच्यामुळं त्यांच्या पायावरती सूज आलेली आहे. आता त्यांना किती सांगतोय आम्ही चाला थोडं चाला म्हणून. आता माझा आवाज ऐकला असेल किंवा काय मला नाही माहिती, कोणी चालायला सांगितलं त्यांना, कोणी सांगितलं?
तुमचा आवाज आला की उठून चालायला लागलं.
हा ना, खालूनच.
हम्म.
भंडारी, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आम्हाला जितकं जमल तितकं आम्ही करतोय. आम्ही त्याच्या पुढं आम्ही पण नाही काय करू शकणार, बरोबर आहे ना? स्वतःची पण सहनशक्ती आणि स्वतःमध्ये पण एक हे पाहिजे एनर्जी की मला ते केलं पाहिजे, उठलं पाहिजे. तुम्ही फक्त हो म्हणता, तुम्ही काही करत नाही. तुम्ही एकदा जी ह्या खाटावर ह्या अक्काच्या जागी बसता तर तुम्ही तिथंच जेवता, तिथंच झोपता आणि तिथंच सगळं करता. मग त्याच्यानंतर कसं होणार आहे? तुम्हाला येतं ना चालता, मग तुम्ही चाला. तुम्हाला फक्त चाला म्हटलंय मी. एक 5 मिनिटाच्या 3 मिनिटं चाला, पण चाला.
नाही पटापट.
ती किती सूज आले पायावरती.
मग सारखं असं पाय सोडून बसते.
कुठ तसं पाय सोडून नाही बसायचं.
किती सांगा, बसू नका भंडारे, बसू नका, तसं पाय सुचते म्हणजे आम्हाला हात झटके देत लगेच. मग आम्ही बोलत नाही काय त्यांना.
काय करायचं आणि काय नाही. बर, कुठे गेल्या अनिता ताई तेन, कलावती आजी तेन? अनिता ताई कुठे आहेत? आतमध्ये कोण कोण आहे?
आणि काय करा.
अनिता आहे, कलावती आहे, अजून कोण आहे?
तर कलावती, अजून कोण आहे? छकुले बघ बर जरा. तर तुम्हाला एक चांगली बातमी सांगायची आहे मला.
काय?
सांगायचे, सांगते सगळ्याला येऊ द्या, मग सांगते. बोलू ना ना.
बोलू ना.
हा हा, कलावती आजीला म्हणा चल म्हणा बाहेर आव.
चला कलावती बाई, चला.
हा हा, अजून कोण आहे?
अजून कोण आहे? अनिता, ए अनिता, अनिता, अगं ऐकू येत नाही का?
अरे बापरे, अरे बापरे, बॉस झाली आहे.
चल ना. अजून कोण आहे?
कोण आहे? कुंभार आहे, कपडे धुते.
कुंभारला बोलो बोलो, हे म्हण लवकर. काय किती उशीर हे करती आपल्यासाठी? काम नाही खायला.
तर आईला काम नाही का म्हणून आज बॉस झाले बघा छकुली, बॉस आहे बॉस.
ये पटापट या.
हा, या चला.
आली का?
आले आले.
हा ये मग.
तर तुम्हाला एक चांगली छान बातमी सांगायची आहे. तर ती बातमी म्हणजे काय आहे की तुम्ही जाणार आहे उद्या कुठं फिरायला?
हो, फिरायला हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये जायचंय बघा छकुलीला. कुठं जायचंय?
खावा पिवा ड्रिंक हराम करो.
काय काय?
खावा पिवा ड्रिंक हराम करो.
खाओ पिओ दिन को हराम करो, आराम करो का हराम करो?
हराम करो, आराम हराम करो.
हराम करो. तर येणार का सगळे तुम्ही?
हा.
हो, सगळे येणार.
हात वरी करा कोण कोण येणार आहे त्यांनी. कुमार मॅडमला नाही यायचं? कुमार मॅडम
हात वर कर.
नाही.
बघा, हिचं झालं बघा चालू, हिचं चालू झालं बघा. काय झालं तुला नाही यायला?
आपल्याला उलट्याच
आपल्याला उलट्या होतात.
त्रास होतो. त्रास होण्यापेक्षा आपलं घर राहिलेलं परवडतं शांतपणे.
येत नाही.
काय कुंभार असं करते तू?
सगळे जा, मी घरी राहते.
अगं, तू घरीच राहती, पण इथं जवळ जायचंय आपल्याला. खूप जवळ आहे, 7-8 किलोमीटरवरच आहे. लांब नाही जाणार आपण, जवळ जाणार आहे इथं. मी तुला गोळी देते ना उलटीची.
चला.
हा.
पण गाडीत उलट्या, मोटरसायकलवर नाही उलट्या.
बरं, मोटरसायकलीवर नेतो.
मोटरसायकलवर नाही.
बसणार ना मोटरसायकलीवर धरून तू गच्च?
हा हा, बस.
बसन.
व्यवस्थित.
बर.